माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही पंढरपुरात पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आलाय हिंदू पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी एकनाथ शिंदे साहेब गटाच्या शिवसेनेच्या वतीनं शिवाजी महाराज चौक इथं आंदोलन करण्यात आले यावेळी बोलताना शिवसेनेचे जिल्हा संघटक महेश नाना साठे म्हणाले की काल जो पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो आपला हिंदू बांधवावरती बेछूट गोळीबार करून अमानुषपणे हत्या करण्यात आली आहे त्याचा पहिल्यांदा मी तीव्र शब्दात शिवसेनेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो काल हिंदू बांधवांवरती जो बेछूट गोळीबार केला ते त्यांचा धर्म आणि जात विचारून हिंदू असतील त्या सर्व पर्यटकावरती या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी या लांड्यांनी त्या ठिकाणी बिहाड हल्ला केला त्यांच्यात हिंमत होती तर समोरासमोर येऊन करायचं होतं असं गपचूप त्या ठिकाणी नामर्दाची भूमिका घेऊन आज अशा निहत्य अशा एक कुटुंबाबरोबर एकत्रित आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी गेले असता अशा पद्धतीनं नामर्दासारखं येऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि विशेष म्हणजे हिंदू धर्मच्या लोकांना वेचून वेचून त्यांनी त्या ठिकाणी ठार मारलं याचा बदला हा आम्ही सर्वजण घेतल्याशिवाय राहणार नाही आज आर्या पार जे काय किंमत मोजता येईल ती एकदाच आपण मोजू आणि त्या ठिकाणी जोपर्यंत आता ह्या दहशतवाद्याचा खात्मा करणार नाही तोपर्यंत आता माघार घेतली जाणार नाही त्यांना त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घरात घुसून आता त्या ठिकाणी मारलं गेलं पाहिजे आणि अशा दहशतवाद्यांना जन्माला घालायलासुद्धा त्यांच्या पुढच्या पिढ्या दहा पिढ्यासुद्धा त्या ठिकाणी थरथर कापल्या पाहिजे अशा पद्धतीनं त्यांना धडा शिकविल्याशिवाय आम्ही शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही या निमित्तानं ना आपल्याला मी आमच्या भावना व्यक्त करतो मोदीजी देश सुरक्षित नाही असं म्हणून आज काँग्रेसच्या वतीनं सोलापुरात आंदोलन छेडणार चढण्यात आले मग काँग्रेसकडून कुठंतरी याचं राजकारण होतं असं तुम्हाला वाटतं आहे का कारण की मोदीजी निवडणुकीपुरते फक्त नारे देऊ नका असा त्यांचा एल्गार आहे आज आपण पाहतोय काही विरोधक काँग्रेस दार्जिनी ज्यांना नेहमीच आज दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी विचारून मारलंय की हे मोदीला जाऊन सांगा मोदीला तुम्ही पाठीशी घालताय का म्हणजे दहशतवाद्याला सुद्धा काँग्रेसचं सरकार अभिप्रेत होतं आणि बी जे पीचं आणि महायुतीचं सरकार त्या ठिकाणी हिंदूचं सरकार हे अभिप्रेत नाही हे दहशतवाद्यांनी सांगून दिलंय म्हणजे काँग्रेस हे कुणा दहशतवादी हे कुणी पोचले हे दहशतवाद्याच्या तोंडून त्या ठिकाणी स्पष्ट झालं आहे दहशतवादी स्वतः म्हणतायत की मोदीला जाऊन सांगा आणि त्यांच्या पत्नीच्या मुलीच्या मुलाच्या देखत त्या घरातील कर्त्या पुरुषाला गोळ्या झाडलेल्या आहेत आणि ते द्यावेळेस त्या माय माऊली ढाय उखलून आमच्या नवऱ्याबरोबर आमच्या वडिलाबरोबर आम्हाला सुद्धा मारा म्हणल्यानंतर ना ते दहशतवादी आतंकवादी त्यांना म्हणतायत तुम्हाला आम्ही मारणार नाही परंतु आम्ही जे करतोय ते तुम्ही मोदीला सपोर्ट करताय ना तर हे जाऊन मोदीला सांगा याचाच अर्थ हे काँग्रेसनं पोचलेले दहशतवादी आहेत त्याच्यामुळं काँग्रेसचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि आज जे काँग्रेसनी ह्या पाकिस्तानी धार्जनी ह्या काँग्रेसनी लांड्यांनी जे आज काय स्टेटमेंट या गोष्टीचं राजकारण करत आहेत त्याचा सुद्धा काँग्रेसांचा मी जाहीर निषेध करतो कदाचित काँग्रेसवाल्यांना सुद्धा आणि दहशतवाद्यांनी पाकिस्तानी मिळून आज काँग्रेसनं काय भूमिका घ्यायची ही ठरवली आहे म्हणून आज जी ती भूमिका घेत आहे ती सुद्धा पाकिस्तानचीच भूमिका आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे त्यांच्यावर संजय राऊत आणि सुषमा अंधारे या दोघांनी त्यांना दुसरं येत आहे काय आज त्यांनी आपलं हिंदुत्व गुंडाळून त्या ठिकाणी संजय राऊत असतील सुषमा अंधारे असतील यांनी हिंदुत्व आपलं हिंदुत्व गुंडाळून आज पाकिस्तानचा हिरवा पांघरलेला आहे त्याच्यामुळं आज त्यांच्याकडनं आपण फार अपेक्षा करणं उचित होणार नाही एवढंच मला त्या निमित्तानं बोलावं वाटतं आज मला वाटतं याच्याही पुढे जाऊन संजय राऊतांना स्वतःचा सुनता करून घ्यावा आणि त्या ठिकाणी धर्म बदलावा धर्म बदलून घ्यावा असं मला माझं त्यांना विनंती आहे माझी उपमुख्यमंत्री एकनाथी शिंदे साहेब ज्या पद्धतीने ब्या हल्ला झाला तेव्हापासून ऍक्टिव्ह मोडवर आहेत ते जम्मू काश्मीरच्या प्रत्येक घटनेवर लक्ष ठेवून आहेत मात्र आता हिंदुत्ववादीचं मुद्दा असताना सुद्धा कुठं तरी ॲक्टिव्ह दिसत नाही आज तुम्ही रस्त्यावर उतर नाही त्याचा निषेध करताय तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील बीजेपीचे कॅन्डिडेट आहेत महायुतीचे कॅन्डिडेट आहेत मग हिंदुत्ववादी कुठं तर त्यांना नाही शिवसेनेचं हिंदुत्व एकनाथजी साहेबाचं हिंदुत्व हे कडवं बाळासाहेब हिंदुह सम्राट बाळासाहेबांचं हिंदुत्व आहे त्याच्यामुळं आमच्याबरोबर कोण आहे काय नाही हा विषय नाही ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी हिमालय अडचणीत आलं त्यावेळेस सह्याद्री धावून गेलेला आहे आणि आज हिंदू हृदय सम्राटांच्या विचारांचं आणि गुरुवर यांच्या शिकवणीतलं हिंदुत्व हे माननीय एकनाथजी साहेबांच्यामध्ये कुठून कोटून भरलेलं आहे म्हणून आज त्यांना अनाथांचे नात आपण एवढ्याच करण्यासाठी म्हणतो की संकट समयी ज्या ज्या वेळेस कोण धावून गेला आहे तर माननीय एकना ते एकनाथजी साहेब आणि आमच्या पक्षाचे ते मुख्य नेते हे त्याचा अभिमान आम्हाला आहे म्हणून आज त्या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील त्यांची सर्व टीम असतील आणि एकनाथजी शिंदेसाहेब आता स्वतः आठ वाजता त्या ठिकाणी श्रीनगरला जाणार आहेत आणि आज आपले हिंदू बांधव त्या संकटामध्ये अडकले त्यांची सोडवणूक करून त्यांना न्याय देण्याची भूमिका दिलासा देण्याची भूमिका त्यांना आधार देण्याच्या भूमिकेसाठी ते स्वतः त्या ठिकाणी मैदानात उतरणार त्याच्यामुळे आज आम्हाला आम्ही शिवसेनेबरोबर ती एकनाथजी शिंदेसाहेबांबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे बरोबर असलेलाचा सार्थ अभिमान आहे त्याच्यासाठी आम्हाला मरण जरी आलं तरी हिंदुत्वासाठी बेहत्तर परंतु आज जर आम्हाला आदेश दिले पाकिस्तान घुसायचं तर आम्ही सर्व शिवसैनिक पाकिस्तानमध्ये घुसून शेवटचा लांडा पाकिस्तानी दहशतवादी आतमध्ये अशापर्यंत आम्ही त्याला निस्तनाबूत केल्याशिवाय माघारी येणार नाही